नमस्कार मित्रांनो, आज 14 जून. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण आहे, तर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना दुपारनंतर खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 14 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहील, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळी जरी पावसाचे वातावरण राज्याच्या काही परिसरामध्ये नसले तरी पण काही ठिकाणी दुपारनंतर खूप जबरदस्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच नाशिक, नाशिकचा उत्तर परिसर, उत्तर महाराष्ट्र, तसेच अहिल्यानगर, इकडं मराठवाड्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अमरावती विभाग, नागपूर विभाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाचा प्रभाव किंवा वातावरण जे आहे ते या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मोकळं राहील, परंतु दुपारनंतर या भागांमध्ये वातावरणात बदल होऊन बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी सकाळपासूनच हलक्या पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा पुणे विभागाचा सांगली, सातारा, कोल्हापूरचा परिसर या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी झाकाळलेलं वातावरण, ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत हळूहळू वातावरणात बदल होईल. दुपारनंतर उत्तर कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता, पालघर, वलसाड, इकडं नाशिक, उत्तर भाग, सिल्वासा या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल आणि हेच वातावरण पूर्वेकडे सरकत जाईल. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अहवा, सापुतारा, वणी, सटाणा तसेच मालेगाव, मनमाड या भागांमध्ये खूप जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. अहिल्यानगरच्या काही परिसरामध्ये श्रीरामपूर, वैजापूर तसेच इकडं अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हे जे वातावरण आहे नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बनलेले हेच वातावरण रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यानंतर मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असेल, तर काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस असेल. तसेच इकडं आसपासचा जो परिसर आहे जालना, परभणी या भागांमध्ये देखील पावसाला सुरुवात होईल. रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता.
अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस असेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची हजेरी असेल. पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आणि शहरालगतचा जो भाग आहे जसं की दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, जामखेड या भागांमध्ये या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हेच वातावरण पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बनलेले हेच आणखी पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जोरदार पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढायची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस रात्री मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर नागपूर विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाची हजेरी लागेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून उत्तर जो परिसर आहे नागपूर, गोंदिया या भागांमध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आसपासचा भाग तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.